जणांची ना मुलं त्यांचं ऐकत नाहीत. आता मुलं न ऐकण्यामागे काय कारण असू शकतं? आपलं ऐकत का नाही? बाकीच्यांची मुलं त्यांच्या आईबापांचं बरोबर ऐकतात, पण आमचीच मुलं आमचं ऐकत नाही. असे ना घरोघरी हल्ली आहे ना अगदी तुफान या गोष्टी चालू आहेत. आई वडील टेन्शन्समध्ये आहेत. तर मी आज खूप सुंदर असा हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. मार्मिक व्हिडिओ आहे, मनाला हात घालणारा व्हिडिओ आहे आणि मन हेलावणाराही व्हिडिओ आहे. कारण इतक्या जगामध्ये आहे ना इतकं भयंकर परिस्थिती आहे ना या एका विषयावर, म्हणून खास मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. पण व्हिडिओ मात्र मंडळी शेवटपर्यंत पहा, कारण मुलांसाठी तुम्हाला काही उपाय देणार आहे. ते जर तुम्ही केलेत तर 100% तुमची मुलं तुमचं ऐकायला लागतील, ही माझी गॅरंटी आहे. तर मंडळी, Mysticaal Erra या माझ्या चॅनलमध्ये माझ्या सर्व लाडक्या व्ह्युअर्सचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही छान असाल, मस्त असाल असं श्री स्वामी समर्थांच्या चरणी मी प्रार्थना करते. बरेच जणांची मुलं त्यांचं ऐकत नाही. ते न ऐकण्यामागचं कारण जाणून घेण्याचा आईबाप प्रयत्न करतात का? आणि जर करत नाहीत तर का करत नाहीत? करून घ्यायला पाहिजे की आपली मुलं असं का, बैठक उठबैठक कोणाबरोबर आहे, आपल्या मुलांची मैत्री कोणाबरोबर आहे, आपली मुलं कुठल्या टाईमला घराच्या बाहेर जातात, कुठल्या टाईमला घरी येतात, कुठलं बंधन मानतात का, किंवा तुम्हाला त्यांना धाक आहे का, आणि जर धाक नाही आहे तर धाक का नाही आहे, याचा कुठेतरी आहे ना आईबाप दोषी असतात. कारण जे वडील असतात ना ते कायम आईवर डिपेंड राहतात की ही आहे ना घरात, ही वळण लावेल. पण ॲक्च्युली मी तुम्हाला खरं सांगू का, मुलं ही नेहमी वडिलांना घाबरत असतात. मग वडिलांनी त्याचा थोडासा फायदा घ्यायला पाहिजे की आपली जर मुलं आपल्याला घाबरतात तर थोडंफार त्यांना वळणावर ठेवण्याचं काम त्यांचंच आहे. मुलं कधीच आईला घाबरत नाहीत, कारण त्यांना माहीत असतं आई ही एक अशी जागा आहे ना जिथे सगळं माफ असतं. पण वडिलांकडे तसं नसतं. वडिलांकडे प्रत्येक गोष्टीचं उत्तर द्यावं लागतं. वडिलांना प्रत्येक गोष्ट ही एक्सप्लेन करून सांगावी लागते, कारण त्यांना कुठली गोष्ट पटकन मान्य करत नाहीत वडील लोक. त्याच्यामुळे आई कशी असते, मुलगा जे सांगायचं, मुलांच्या बाबतीत थोडं भाबडं मन असतं आणि त्या भाबड्या मनाला ना मुलं अगदी फसवत असतात. अशा कित्येक मुली आहेत की ज्या आईवडिलांच्या मागे अनेक अफेअर करतात. अशी मुलं आहेत ते पण सेम करतात की आईवडिलांच्या मागे अनेक अफेअर्स करतात, पण घरात थांग पत्ता नसतो. पण बाकी दुनियेला माहीत झालेलं असतं की या मुलाचे एवढे एवढे अफेअर आहेत आणि भाषा बाहेरची आपल्या मुलांविषयी बोलतात, हा लफडेबाज आहे, ती मुलगी लफडेबाज आहे, ती मुलगी वाया गेली आहे, तो मुलगा वाया गेला आहे. आणि हे जेव्हा कानावर पडतं ना आईबापांच्या, तेव्हा त्यांच्या मनाला धक्का बसतो की आम्ही कुठे कमी पडलो होतो. पण माझं अगदी त्या आईवडिलांना कळकळीची विनवणी आहे की खरंच तुम्ही कमी पडला नसाल, पण तुम्ही कुठेतरी चुकला नक्की असाल. आणि चूक नेमकी कुठे होते माहिती आहे का, की आपण आपल्या मुलांवर आंधळा विश्वास करतो ना, याच्यामध्ये आपली चूक होते. आपली मुलं आहेत ना कायम आपलीच असतात, आपली मुलं कधी चुकणार नाहीत, आपली मुलं चुकायचा प्रश्नच येत नाही. संस्कार आमच्या मुलांना लावलेले आहेत, आमची मुलं बाबा एकदम भोळी आहेत, अशी फसणारी नाहीत, आमची मुलं घरामध्ये आम्हाला सगळं सांगतात. हे जे काही आहे ना हे जरा चुकीचं आहे. आईने असा समज करून घेतलेला असतो आणि तो त्यांचा एक गैरसमज, गोड गैरसमज असतो असं मला वाटतं. त्याच्यामुळे अशा आईवडिलांनी ना, प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांवर लक्ष ठेवलंच पाहिजे. अशा अनेक शाळा आहेत ना, त्या शाळेच्या बाहेर ना अनेक नशेच्या गोष्टी विकल्या जातात आणि त्या वय सातवीत जी मुलं असतात ना तेव्हापासून त्यांना ती सवय लागते. असे अनेक मुलं मी पाहिलेत, माझ्याच क्लायंटशी अनेक मुलं आहेत जे सातवीत असताना त्यांना या सवयी लागल्या, ती मुलं कम्प्लिटली ते नशेच्या आहारी गेले. त्यांना आता वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना ठेवावं लागलं, कारण त्यांची ही नशा कुठून तरी सुटेल आणि ती मुलं सुधारतील. तर आईने डोळ्यात अंजन घालून आपल्या मुलांकडे लक्ष ठेवलं पाहिजे आणि मुलं जे मागतात ते प्रत्येक वेळी देऊही त्यांना असं स्प्रिंगसारखं ठेवायचं की थोडंसं दाबायचं आणि थोडंसं लूज सोडायचं, थोडं दाबायचं, थोडं लूज सोडायचं. एखादी गोष्ट जर ते मागतायत तर त्यांना एकदम नाही म्हणण्यापेक्षा मुलांना सांगायचं आपण आता नको घेऊया, तू थोडं थांब, मी तुला थोड्या दिवसात घेते, असं म्हणून ती गोष्ट थोडी टाळत राहा. कुठलीही गोष्ट सहजपणे तुम्ही तुमच्या मुलांना देताना तिथे तुम्ही चुकता. दुसरी गोष्ट, जे आई वडील नोकरी करतात आणि मुलांना वेळ देऊ शकत नाही ना, ते असे आई वडील आहे ना, त्यांच्या गिल्टमुळे मुलांना ना जे मागेल ते देत राहतात, जे मागेल ते देत राहतात. महागडे मोबाईल काय देतात, आयफोन वगैरे असे मोबाईल, आणि खरं त्याची गरज असते का? असे काय ते करत असतात की त्यांना तुम्ही आयफोन वगैरे देता किंवा आणखीन महागडे मोबाईल देता, नवीन आला मोबाईल घे बाबा, नवीन आला हा त्यांचा गिल्ट असतो जे ते मुलांसाठी जे करतात ना, बाहेरचंच खायला घालायचं, घरातलं नको, जाऊ दे, तो घरातलं खात नाही, त्याला बाहेरचंच द्या, हा जो असतो ना हा गिल्ट असतो त्या आईवडिलांचा, म्हणून ते सगळं ते करत असतात. पण त्यांना हे कळत नाही की असा मुलाला, आमच्या मुलाला अगदी वेगळ्या तऱ्हेने वाढवतोय आणि आमचा मुलगा आमचं नंतर कधीच ऐकणार नाही, त्याला या गोष्टींची सवय लागेल आणि आमचाच मुलगा आमचा राहणार नाही. किती मोठी खंत आहे पहा. म्हणजे अक्षरशः आई वडील जे जीवाचा आटापिटा करतात, मुलांसाठी करतात, मुलांना मोठं करण्यासाठी करतात, लहानपणी संस्कार देतात, पण नंतर ती मुलं त्यांच्या पंक्तीलाही बसत नाहीत, त्यांच्या पंक्ती बदलतात, त्यांचे मित्र बदलतात, त्यांचे विचार बदलतात आणि त्यांचे शब्द पूर्णपणे बदललेले असतात. त्यांच्या शब्द सोडावं, त्यांच्या त्या भावना आपल्या आईवडिलांविषयी आहे ना त्याही ओथंबलेले असतात किंवा एकदम संपलेले असतात. कारण मुलं मोबाईलमध्ये इतकी बुडालेली आहेत ना की त्यांना जगाचा विसर पडला आहे, त्यांना माणसांचा विसर पडला आहे, त्यांना नातेवाईकांचा विसर पडला आहे आणि त्यांना फक्त मोबाईल, मोबाईल, मोबाईल आणि मोबाईल हे त्यांचं जग झालेलं आहे. त्यामुळं आत्ताची मुलं ही आहे ना भावना शून्य होत चाललेली आहेत, अगदी भावना शून्य. आता मुलांना जरी तुम्ही नोकरी करता किंवा जे आईवडील वडील जॉब करतात, आई घरात आहे ना, अशांनी तरी आहे ना मुलांना एक बंधन घाला की घरामध्ये ना एक वेळचं जेवण, दुपारी, रात्री किंवा नाश्ता, हे तिन्ही टाईमचं जे काही असतं ना, एक वेळ तरी एकत्र जेवायचं, एक वेळ तरी ते एकत्र बसून सगळ्यांनी ते खायचं आहे, हा नियम ठरवा. आणि त्यावेळेस मोबाईल वेगळे पाहिजेत, मोबाईल जवळ नको. नाहीतर काय होतं, एका पंक्तीत सगळे असतात, पण मोबाईल हातात असल्यामुळे हे चालू इथे जेवत असतात. उपयोग काय हो? तर त्याच्यामुळे सगळ्यात पहिला नियम हवे की मोबाईल बाजूला ठेवायचे. आपण आजपासनं मोबाईल जेवताना जेव्हा आपण एकत्र पंक्तीला असतो आपण मोबाईल हातात घ्यायचा नाही किंवा TV लावायचा नाही. आपण फक्त जेवायचं आणि गप्पा मारायच्या. दिवसभरामध्ये काय झालं किंवा सकाळी नाश्त्याला एकत्र असाल तर काल दिवसभरामध्ये काय केलं. ह्या मुलांशी पालक म्हणून राहा, पण पालकत्व विसरू नका. पालक आणि मित्र या दोन्हीमध्ये एक थिन लाईन आहे. जर तुम्ही त्यांचे चांगले मित्र बनू शकत असाल, सहकारी बनू शकत असाल तर केव्हाही बना, पण इतके पण आहारी जाऊ नका की ते तुमच्या पाठीवर थाप मारून चल रे काय होतं असं करायला लागतील. सो थोडंसं स्प्रिंगसारखं आपल्या मुलांना ठेवा. दवा म्हणजे एक दबाव पण असा पडला पाहिजे, प्रेशर पण वाढलं पाहिजे, लूज पण सोडा. प्रेशर ठेवा, लूज सोडा. काय आहे माहिती का, आत्ताची मुलं आहेत ना ही मोबाईलचं जास्त ऐकतात. गुगल गुरु भेटलेला आहे त्यांना, त्या गुगल गुरुचं जास्त ऐकतात. आणि नेमकं होतं काय की जेव्हा ह्या गुगल गुरु त्यांच्या डोक्यात बसलेला आहे ना, तेव्हा आईबापांना अक्कल नाही असं मुलांना समजलेलं आहे किंवा असं त्यांचा समज झालेला आहे. दुसरी चूक आपली कुठे होते की आपण अजिबात म्हणजे अजिबात मुलं सांगतात त्याला नेहमी वेगळ्या पद्धतीनेच बोलतो, की मुलांशी बोलायला लागलो तर आपण त्यांना टोमणे मारतो किंवा आपण त्यांच्या चुकाच दाखवत बसतो. तर ते कमी करा. मुलांना त्यांच्या चुका दाखवण्यापेक्षा आहे ना, बोलण्या बोलण्यातनं ना त्यांना त्याची जाणीव, मुलांशी स्पष्टपणे बोलण्यापेक्षा ना मुलांना न कळत त्या गोष्टीची जाणीव करून देणं ना ही एक कला आहे. आणि हे जर तुम्हाला जमलं नसेल, आई वडील असून जर जमत नसेल तर तुमची मुलं तुमचं कधीच ऐकणार नाही. मुलांनी तुमचं ऐकावं ना त्यासाठी तुम्हाला हे करायचं आहे की मुलांशी मैत्री ठेवावी, पण तितकीच ठेवायची की जितकी गरज आहे. आहारी जायचं नाही. जिथे मुलांना ओरडायचे तिथे ओरडायलाच पाहिजे, पण जिथे मुलांशी व्यवस्थित बोलून जर त्यांना काही गोष्टी समजत असतील, मुलं जर समंजस असतील ना तर त्यांना ते समजलंच पाहिजे. त्यांच्या करिअरकडनं त्यांचा कुठेतरी दृष्टिकोन त्यांचा करिअरकडे आहे का हे आधी पहा. करिअरवरनं त्यांचा काहीतरी माइंड इकडे तिकडे डायव्हर्ट होत असेल तर तेही एक तुम्ही बघून घ्या की आपली मुलं नेमकी कुठे डायव्हर्ट होत आहेत, त्यांचे मित्र कसे आहेत, ते कुठे बसतात, ते मित्रांबरोबर कुठे असतात, ह्या गोष्टींचा थोडासा पडताळा आईवडिलांनी केला पाहिजे. कारण आई वडील तर इतर कोणीही आईवडिलांना येऊन सांगणार नाही, कारण ज्या गोष्टी आपला मुलगा वाया गेला हे जगाला कळतं ते मात्र आईवडिलांना कळलेलं नसतं. आपल्या मुलाची किंवा आपल्या मुलीचा बॉयफ्रेंड आहे आणि मुलाची गर्लफ्रेंड आहे, आईवडिलांना सगळ्यात शेवटी कळतं आणि बाहेरच्यांना सगळ्यात पहिलं कळतं. बाहेरचे सांगायला येत नाहीत, कारण एकच असतं की आईवडिलांचा आपल्या मुलांवर आंधळा विश्वास असतो की असं माझं मूल करणार नाही. आणि असे बरेच आईवडील, बरेच काय 99% आईवडील असेच असतात.
असेही मुलं आहेत की आई वडील आपल्याला खूप त्रास देतात, आपल्याकडनं मोबाईल आपल्याला देत नाही, आपला मोबाईल घेऊन टाकतात रात्रीचे, किंवा अशी मुलं आहेत. आणि अशा काही मुलं आहेत की ज्यांनी आई वडिलांचा फक्त मोबाईल आपल्या हातातून काढल्यामुळे मर्डरही केलेला आहे. काही मुलं अशी आहेत की घर सोडून गेलेली आहेत आणि काही मुलं अशीही आहेत की छोटे इतकी भावनात्मक असणं की अफेअरमध्ये ब्रेकअप झाला किंवा आई वडील समजून घेत नाही आहेत किंवा मार्क्स कमी पडले तर सुसाईड नोट ठेवून लिटरली सुसाईड करतात. आता आपल्या मुलांना आपण कसं वाढवलं पाहिजे किंवा आपला मुलगा जर आपलं ऐकत नसेल ना तर त्याला काउन्सिलिंग करवा. आणि काउन्सिलिंग असं करवा की त्याला त्याची जाणीव देऊ नका की तुला आम्ही, तू असा वागतो म्हणून आम्ही तुला नेतोय. त्याला सांगताना हे सांगा की तुझ्या करिअरमध्ये तुला ग्रोथसाठी हे सेशन्स काहीतरी करायचे आहेत आणि हे सेशन्स तू कर, करून बघा. आपल्या मुलाच्या भल्यासाठी ज्याच्यासाठी आपण आपली खूप स्वप्न पाहिलेली असतात, ज्याच्यासाठी आपण राबराब राबत असतो आणि आपलं मूल आपल्याशी नीट वागत नाही आहे, आपलं ऐकत नाही आहे, हे कुठेतरी याची खंत मनामध्ये सतत सल आपल्याला टोचत राहते आणि कुठेतरी आपण बिझी असल्यामुळे वेळ देऊ शकत नाही. ही सल पण तशी असते. त्यामुळे वेळात वेळ काढून 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस कुठेतरी ट्रिप काढा, आपल्या मुलाला आपल्याबरोबर घेऊन जा आणि त्याला तिथे जाण्याच्या आधीच सांगा की तिथे गेल्यावर मोबाईल लिटरली बंद करून ठेवून दे. काहीही मेसेज असतील तू मेसेज करून तुझ्या जे काही पप्पांबरोबर आहे, मी काही मोबाईलवर कुणाशी बोलू शकणार नाही. मुलांना समजावणं, मुलांना समजून घेणं आणि मुलांना आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देणं आणि आपण आई-वडील आहोत याचीही जाणीव करून देणं. आई-वडील आहोत म्हणून तू आमचा आहेस, आम्हाला तुझ्याविषयी प्रेम आहे, हे त्यांना वारंवार सांगणं हे नक्कीच आई-वडिलांनी करावं. आणि जी मुलं अगदीच ऐकत नसतील ना, तर आज मी खूप सुंदर असा तोडगा देणार आहे, त्यांनी नक्की तो करावा. एक कोऱ्या पेपरवर आपल्या मुलांबरोबर आपलं नातं चांगलं आहे हे एका ग्रीन पेनने लिहून तो जो पेपर आहे हा मुलाच्या उशीखाली ठेवायचा. माझा मुलगा म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला लिहायचं आहे की माझा मुलगा आमच्यावर किंवा आमचा मुलगा आमच्यावर खूप प्रेम करतो. त्या पेपरच्या दुसऱ्या बाजूला हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. हळदीचं स्वस्तिक काढायचं आणि एका छोट्याशा प्लास्टिकचं झिपर घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ते ठेवायचं आणि ते ठेवून त्याच्यामध्ये एक रोज कॉट्स म्हणजे एक क्रिस्टल येतो, पिंक कलरचा क्रिस्टल येतो. मी तुम्हाला इथे आत्ता नाही आहे पण पिंक कलरचा एक क्रिस्टल येतो. तो जो क्रिस्टल आहे ना, तो क्रिस्टल त्या चिठ्ठीत थोडासा छोटासा असा घेऊन ठेवायचा टंबल आणि ती जी पाऊच आहे तो त्या मुलाच्या उशीखाली तुम्हाला ठेवायचा आहे. आणि दुसरं, तुमचा मुलगा तुमच्याशी चांगला वागावा म्हणून देवाजवळ रोज तुम्ही पूजा करताना अगरबत्ती लावता, पण त्या व्यतिरिक्त तुम्हाला रोज एक अगरबत्ती देवाच्या जवळ लावायची आहे आणि देवाला सांगायचं आहे ही अगरबत्ती आम्ही फक्त यासाठी लावतोय की आमचा मुलगा आमच्याशी खूप छान वागून आमचं ऐकतोय, यासाठी फक्त ही अगरबत्ती आम्ही तुला लावत आहोत. तुझ्या कृपेने आमच्या मुलामध्ये फरक येऊन आमच्याविषयी ममत्व आणि त्याला मिळत राहो.
हे आपल्याला देवाजवळ बोलायचं आहे, नमस्कार करायचा आहे. आणि ती याची जी उदी पडते, याची उदी पडते म्हणजे आपल्या उदबत्तीची जी उदी पडते ना, ती रोज मुलगा बाहेर जाताना त्याच्या कपाळी लावायची आहे. तर मंडळी, मला वाटतं मी खूप सुंदर उपाय दिलेला आहे. छोटा उपाय आहे, साधा उपाय आहे, करून पहा. आणि हा उपाय झाल्यानंतर आहे ना, तुमच्या लक्षात येईल की तुमच्या मुलामध्ये किती बदल घडत चाललेला आहे. आणि पुन्हा मी एक खूप छान व्हिडिओ, अजून छान उपाय घेऊन तुमच्या मुलांसाठी नक्की येईल. पण हा व्हिडिओ मात्र जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करायचा आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. घराघरामधली ही कहाणी आहे मंडळी की तुम्हाला जेव्हा व्हिडिओ शेअर कराल तर इतरांनाही त्याचा चांगला उपयोग होईल. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब नाही केलं ना, त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला मी तुमच्यासमोर येईल. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.